बघा, एका चौरसाची बाजू शेकडा चाळीसने वाढविल्यास क्षेत्रफळ कितीने वाढेल असा प्रश्न. ओके, लक्ष द्या. प्रश्न सोडवायचा कसा? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न यापूर्वीच आपण सोडवलेत. वाटल्यास चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. एका चौरसाची बाजू शेकडा चाळीसने वाढविल्यास क्षेत्रफळ कितीने वाढेल? लक्ष द्या. एक मूळचा चौरस आहे ज्याची बाजू दहा सेंटीमीटर आहे असं आपण गृहीत धरू. मग आता इथं मूळच्या चौरसाचं क्षेत्रफळ काढा. चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र बाजूचा वर्ग. एक मूळचा चौरस आहे ज्याची बाजू दहा सेंटीमीटर. या मूळच्या चौरसाचं क्षेत्रफळ काढा. बाजू दहा अर्थात दहाचा वर्ग करा, शंभर चौ सेमी हे मूळच्या चौरसाचं क्षेत्रफळ. आता लेकरांनो, गणित म्हणते की बाजू चाळीस टक्के वाढवायची. पूर्वीची बाजू दहा, त्याच्यामध्ये चाळीस टक्के वाढ करायची. म्हणून ही अशा पद्धतीची मांडणी, अर्थात दहा सेंटीमीटरचे चाळीस टक्के म्हणजे किती हे काढण्यासाठी या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब आणि चार एक चार, याचा अर्थ दहा सेंटीमीटरचे चाळीस टक्के बराबर चार. पूर्वीची बाजू दहा, चाळीस टक्क्याप्रमाणे आता त्यामध्ये चार सेंटीमीटरची भर म्हणजे नवीन बाजू चौदा सेंटीमीटर असेल. ओके, ही नवीन चौरसाची बाजू चौदा सेंटीमीटर. आता लक्ष द्या, चौरसाची बाजू शेकडा चाळीसने वाढव वाढविल्यास म्हणून प्रश्न आपल्याला असा केला की चौरसाची बाजू शेकडा चाळीसने वाढविल्यास, म्हणजे पूर्वीचा जो चौरस आहे ज्याची बाजू दहा सेंटीमीटर आहे त्या दहा सेंटीमीटर बाजूला वाढवायचं कितीनं, चाळीस टक्क्यानं. मग दहा सेंटीमीटरचे चाळीस टक्के म्हणजे चार, पूर्वीची बाजू दहा, त्यामध्ये चार ॲड करा. आता नवीन बाजू मिळाली. आता लक्ष द्या, नवीन आता नवीन बाजू चौदा सेंटीमीटर. मग आता नवीन चौरसाचं क्षेत्रफळ काढू. नवीन चौरसाचं क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र बाजूचा वर्ग. नवीन चौरसाची बाजू चौदा सेंटीमीटर, त्याचा सूत्र सांगते त्याप्रमाणे वर्ग करा. चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. ओके, लक्ष द्या, नवीन चौरसाचं क्षेत्रफळ एकशे शहाण्णव चौसेमी, पूर्वीच्या अर्थात मूळच्या चौरसाचं क्षेत्रफळ शंभर चौसेमी. क्षेत्रफळ कितीने वाढेल असा प्रश्न बघा. मूळच्या चौरसाचं क्षेत्रफळ शंभर चौसेमी, नवीन चौरसाचं क्षेत्रफळ एकशे शहाण्णव चौसेमी. क्षेत्रफळ कितीनं वाढलं हो, तर एकशे शहाण्णव मधून शंभर वजा करा, उत्तर शहाण्णव सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. चौरसाची बाजू परिमिती क्षेत्रफळ काढण्यासाठी चौरसाची बाजू परिमिती क्षेत्रफळ ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.